मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. Bamnod येथील प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे I T I प्रवेश देणे सुरू आहे, तरी विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी,
जय शिवाजी.
भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचा
विजय असो.
जय भवानी,
जय शिवाजी.
वंदे
मातरम.
ग्रामीण रुग्णालयाला छत्रपतींचं नाव ग्रामीण रुग्णालयाला छत्रपतींचं नाव
लावलंच पाहिजे. लावलंच पाहिजे.
महाराज के सम्मान में
सेना भाजप मैदान में.
छत्रपती शिवाजी महाराज के सम्मान में
सेना भाजप मैदान में.
की जय भवानी, जय भवानी.
जय जय शिवाजी, जय.
ग्रामीण रुग्णालयाला शिवाजी महाराजांचं नाव
लावलाच पाहिजे.
हमारी मांगे हमारी मांगे.
पुरी करो, पुरी करो.
ग्रामीण रुग्णालयाला शिवाजी महाराजांचं नाव न देणारा जिल्हा शल्य चिकित्सकांचा, ग्रामीण रुग्णालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव न देणाऱ्या शल्य चिकित्सकांचा,
निषेध असो, धिक्कार असो.
हमारी मांगे भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचा, भारत माता की.
पुरी करो. विजय असो. जय.
उपोषण कशासाठी आहे भाऊ?
एक मिनिट थांबा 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 थांबा.
सावदा शहरातील सावदा ग्रामीण रुग्णालय याला आपल्या रा- महाराष्ट्राचे कुलदैवत राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज ग्रामीण रुग्णालय हे असलेलं नाव पुन्हा कायमस्वरूपी ठेवण्यासाठी हे उपोषण केलेलं आहे.
आपण नगरपालिकेचा ठराव करताना असं नमूद केलं होतं की हेच नाव ठेवावं. समजा शासनाने हे नाव नाही दिलं तर आपण जागा परत घेणार का?
आम्ही तसं आता नगरपालिकेमध्ये सध्या मुख्याधिकारी यांचं प्रशासक असल्यामुळे त्या संदर्भात आम्ही आज तरी काही सांगू शकत नाही, परंतु ज्या वेळेला कोणतीही बॉडी इथं निवडून येईल त्यांना आम्ही तसं निवेदन देऊ.
हा प्रश्न असा आहे महत्त्वाचा की सरकार आता राज्यामध्ये जे आहे ते आपलं महायुती सरकार आहे. जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आपले आहेत, अं, दोन दोन मंत्री आणखी आहेत, गिरीशभाऊ वगैरे. सरकार आपलं आणि मंत्री महोदय आपले असताना हा जो काही नाव देण्याचा जो विषय आहे हा तसं पाहिलं तर तात्काळ सुटला पाहिजे होता. तर हे नेमकं काय म्हणजे बा शेवटी सरकारच ठरवतं ना, आधी सरकारच करतं समजा.
सरकारचा या नावासंदर्भात सरकारचा कुठेही संबंध येत नाही, कारण सन दो नव्याण्णव दोन हजार साली सावदा नगरपालिकेच्या मालकीचे जेव्हा हे द रु- रुग्णालय होतं त्यावेळेला महाराजांचं नाव राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय असं नाव त्यावेळेला देण्यात आलेलं होतं.
हं.
त्यानंतर काही काळाने शासनाचं धोरण बदललं आणि ते रुग्णालय बंद झालं. म्हणून त्या रुग्णालय सुरू व्हावं यासाठी जेव्हा ही जागा वर्ग करण्यात आली त्यावेळेला स्पष्ट ठरावामध्ये म्हटलेलं आहे की जागा देताना राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज ग्रामीण रुग्णालय हे नाव कायम ठेवण्यात यावं, या अटीवरती ही जागा शासनाकडे वर्ग करण्यात आली. मग जेव्हा जर जागा या अटीवरती वर्ग करण्यात आली तर आजचं सरकार असणं किंवा राज्यात सरकार असणं, केंद्रात सरकार असणं, या सरकारचा थोडी विरोध आहे त्याला.
हे काम त्या सिव्हिल सर्जनचं होतं की त्यांनी ही इमारत जसे बांधकाम झाली, वेळोवेळी जे सुविधा त्यांनी पाहिली, त्यावेळेला हा ठराव त्यांनी बघायला पाहिजे होता. त्यांनी बघितलाही, परंतु त्यांनी काहीतरी दिशाभूल करून शासनाने दोन हजार बारा साली एक नवीन जी आर काढलेला आहे की नवीन इमारतीला न, जे नवीन दवाखाने होत आहे त्या दवाखान्यांना कोणत्याही महापुरुषाचं नाव देण्यात येऊ नये. आता ही नवीन इमारत नाही किंवा नवीन नाव नाही आहे, ही पूर्वीपासून असलेलंच नाव आहे, फक्त ते नाव पुढे चालू ठेवावं ही आमचा आग्रह आहे.
आपल्या या लाक्षणिक उपोषणास राष्ट्रवादी अजित पवार गटाचा सहभाग नाही आहे का?
हे पक्षाचं हे नाही आहे, आम्ही फक्त आयोजक आहे. आम्ही सर्व शिवप्रेमींना आव्हान केलेलं आहे. जेही याच्यामध्ये कोणत्याही राजकारणाच्या पक्षाने यायला पाहिजे असं बंधन नाही, प्रत्येक जण येऊ शकतो. आज तर आले नसतील, थोड्या वेळाने येतील.
पण अंतिमतः लोकशाहीमध्ये सरकारच महत्त्वाचं असतं, एक अधिकारी नाही. तर अधिकाऱ्यांना ऑफिशियली म्हणा का अनऑफिशियली म्हणा, मंत्री महोदयांनी आदेश करणं किंवा सूचित करणं हे त्यांचं काम आहे की बाबा तो मा- प्रश्न तुम्ही लवकर मार्गी लावा.
आम्ही माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांना पत्र दिलेलं होतं.
हम्म.
गिरीश भाऊंचं पत्र त्यांना पोहोचलं सिव्हिल सर्जनला.
हम्म.
हे सिव्हिल सर्जनने उपसंचालकाला पत्र दिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी नाव देण्यासंदर्भात विनंती केलेली आहे, जे त्यांनी सुद्धा त्यांना सांगितले आहे, परंतु फक्त सिव्हिल सर्जनच्या आडमुठ्या धोरणामुळे हा प्रश्न प्रलंबित आहे.
हम्म. हम्म. हम्म.
काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला नाव न घेण्याच्या अटीवरती सांगितलं की हा विषय तुमच्या जिल्ह्यावरच मिटायला पाहिजे होता, इथपर्यंत यायचं काम नव्हतं, परंतु त्या सिव्हिल सर्जनच्या आडमुठ्या धोरणामुळे हे नाव प्रलंबित आहे.
हम्म. हम्म.
आणि आम्ही आता हे आम उपोषण एक दिवसीय केलेलं आहे, परंतु आम्ही हे पुढे आमरण उपोषण करणार आहे.
हम्म.
यापूर्वी सुद्धा आम्ही सिव्हिल सर्जनला सात अकरा तेवीसला नोटीस दिलेली होती आमरण उपोषणाची, तेव्हा त्यांनी आम्हाला लेखी उत्तर देऊन सांगितलं होतं की तूर्त आपण करू नये, पण तेवीसचं पंचवीस आलं, परंतु त्यांनी काहीही केलेले नाही कारवाई,
पण नाव दिलं जाणार किंवा नाही याच्यानंतर त्यांनी काही म्हटलंय का?
काहीच नाही. आम्ही प्रयत्न करत आहोत, हा असंच दिलेलं आहे फक्त, आणि प्रत्येक वेळेला ते हेच उत्तर देऊन मोकळे होतात.
प्रयत्न करत आहोत.
I T I साठी प्रवेश देणे सुरू आहे. बामनोद येथील प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे संपर्क साधावा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.